आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
जन्मताच देवरूपी अवलिया असलेल्या संतोष रामभाऊ काळे यांचे वयाच्या केवळ 53व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झाले. त्यांच्या अचानक निधनानं काळे कुटुंबियांवर आणि भाविक मंडळींच्या मनावर शोककळा पसरली आहे. संतोष काळे हे अकोला नगर परिषदेचे माजी सभापती रामभाऊ काळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव होते. तसेच ते शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख मंगेशदादा काळे यांचे मोठे बंधू होते. सद्गृहस्थ संतोषदादा हे अवलिया वृत्तीचे, ब्रह्मचारी जीवन जगणारे आणि नेहमीच आत्मशांतीत रममाण असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जन्मानं काळे परिवाराचा आणि त्यांच्या आसपासच्या जीवनाचा सकारात्मक कायापालट झाला. भक्तिभाव, संयम आणि निस्वार्थ सेवा हाच त्यांच्या जीवनाचा गाभा होता. त्यामुळेच त्यांना मानणारे असंख्य भाविक होते. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी अकोल्यातील येवता रोडवरील त्यांच्या शेतातील हनुमान मंदिरजवळ धार्मिक वातावरणात त्यांना मूठ माती देण्यात आली. याच ठिकाणी त्यांच्या स्मृतीचं स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात वडील रामभाऊ काळे, आई निर्मला रामभाऊ काळे, बहीण छाया विजयराव गाढे, माया दीपकराव गाढे, काका, पुतणे आणि मोठा आप्त परिवार आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, राष्ट्रवादी जिल्हाप्रमुख संग्राम गावंडे, PI Santosh Mahalle यांसह अनेक मान्यवर आणि शिवसैनिक ग्रामस्थांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. संतोष दादाच्या आयुष्यभर स्वतःच्या ईश्वराच्या भक्तीत स्वतःला अर्पण केले. ज्यांच्या जाण्यातून जगण्यातून अध्यात्म ओतप्रोत वाहत होतं, अशा या अवलियास अंतःकरणपूर्वक श्रद्धांजली अर्पण करताना एक अभंग आठवतो. पंढरीनाथा मज वंदावा, जीवन हे तुझं अर्पावं, घे जीवा नाम घ्यावं तेची सुख. संतोष दादांच्या जीवनात हेच सुख होतं, नामस्मरण, भक्ती आणि शांतता.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.